मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये नवीन महत्त्वपूर्ण सुधारणा या करण्यात आलेल्या आहेत आणि तसा जी आर देखील काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये नवीन महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आलेल्या आहेतच, तसेच या योजनेची व्याप्ती देखील वाढवण्यात आली आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये नवीन महत्त्वपूर्ण सुधारणा कोणत्या करण्यात आल्या आहेत आणि या योजनेची व्याप्ती कितपत वाढवण्यात आलेली आहे याची सखोल चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, हा बारा जुलै दोन हजार चोवीसचा महिला व बालविकास विभागाचा जी आर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये कोणकोणत्या सुधारणा करण्यात आल्या आहेत आणि माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये कितपत व्याप्ती वाढवण्यात आली आहे या हे आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या योजनेनुसार कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असा होतो. मित्रांनो, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणं शक्य होत नाही. त्यामुळं विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या व नवविवाहित महिलेचा पतीचं रेशन कार्ड हे देखील उत्पन्नाचा दाखला म्हणून गृहीत धरण्यात येणार आहे. यानंतर बघा, एखाद्या महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे परंतु तिने महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला आहे. अशा वेळेस तिच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे गृहीत धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातं देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता या योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख व सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, शेती सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचं अर्ज घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येतं. तुम्हाला यानंतर बघा, केंद्र शासनाच्या जे काही विविध योजना आहेत त्या योजनाचं पी एफ एम एसद्वारे तुमच्या अकाउंटवर जो निधी आहे तो पाठवण्यात आलेला आहे, जसं की पी एम किसान आहे, पोषण आहे, एम जी नरेगा आहे, या जे काही वेगवेगळ्या योजना आहेत या योजनाद्वारे तुमच्या अकाउंटवर निधी हा पाठवण्यात आला आहे पी एफ एम एसद्वारे. या योजनेचा निधी देखील सेम पद्धतीने पी एफ एम एसद्वारे पाठवण्यात येत असल्यामुळे के वाय सी आणि आधार ऑथेंटिफिकेशन न करता डायरेक्ट थेट लाभ हस्तांतरण तुमच्या अकाउंटमध्ये देण्यात येणार आहे. परंतु हे करत असताना पात्र लाभार्थी महिलाकडून सदर योजनेचा अर्ज हा भरून घ्या घेण्याचा आहे. ओके, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करायचं आहे आणि त्यामध्ये ऑनलाईन तसंच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीनं लाभार्थ्याची नोंदणी करायची आहे. आणि जो ऑफलाईन अर्ज आहे तो यथावकाश पोर्टलवर भरायचा आहे, परंतु ऑनलाईन अर्ज लगेच भरून घ्यायचा आहे. यानंतर बघा, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचं प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गावाच्या चावडीवर वाचन करण्यात येणार आहे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत आणि अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण देखील करण्यात येणार आहे. परंतु डुप्लिकेशन म्हणजे दोनदा अर्ज भरणं टाळायचं आहे. आता बघा, शासन निर्णय पाच जुलै दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब या म महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्यानं या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय ऐवजी आता वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठित गठीत करण्यात येणार आहे. यानंतर बघा, तालुका किंवा वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवायचं आहे. आता यानंतर तुमचा जो ऑनलाईन फॉर्म भरणार भरणार आहेत, ऑफलाईन तुमचं जे काही सर्व प्रोसेस करून देणार आहे ते म्हणजे बाल बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन एल एम यांचे समूह संघटक, सिटी मिशन मॅनेजर अशा सर्वांना तुमची नोंदणी सक्सेसफुल झाल्यावर पन्नास रुपये प्रोत्साहन त्यांना देण्यात येणार आहे. ओके, तुम्हालाही निशुल्क अर्ज भरायचा आहे. ओके, यानंतर बघा, हा जो निर्णय आहे हा निर्णय अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीची सुधारणा ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे.